नमस्कार, मी Smita Mungale. Renuka Arts आयोजित पुस्तक परिचय या उपक्रमांतर्गत आज मी एक नवी सुरुवात या माझ्या पहिल्याच कथासंग्रहाची ओळख करून देणार आहे. एक नवी सुरुवात हा माझा कथासंग्रह अ बुक कनेक्शन सातारा या प्रकाशन संस्थेतर्फे जानेवारी 2024मध्ये प्रकाशित करण्यात आला. या कथासंग्रहाला सातारा येथील प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर अनिमेष चव्हाण आणि ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने सातारा यांची प्रस्तावना लाभली आहे. या पुस्तकातील कथांना साजेसे सुंदर मुखपृष्ठ आणि प्रत्येक कथेला साजेशी रेखाटने सौ श्वेता जंगम हसबनीस यांनी रेखाटली आहेत. या संग्रहाची किंमत 145 रुपये इतकी आहे. जिच्यामुळे मला वाचन आणि लिखाणाचा वारसा मिळाला त्या माझ्या आईला कै ती सौ माधुरी कुलकर्णी हिला मी माझाच पहिलाच कथासंग्रह अर्पण केला आहे. वाचन आणि लेखनाची आवड, काही कथांना स्पर्धेमध्ये मिळालेले पुरस्कार यामुळे या कथासंग्रहाची निर्मिती झाली आहे. आपल्या आयुष्यातील विविध नातेसंबंध, स्वभाव वैशिष्ट्ये याला अनुसरून आजूबाजूला घडणाऱ्या घटना, काही वास्तवात घडणाऱ्या घटनांना कल्पनाशक्तीची जोड देऊन सकारात्मक कथा साध्या सोप्या भाषेत लिहिण्याचा मी प्रयत्न केला आहे. या संग्रहात एकूण 20 कथा आहेत. यातील काही कथा आपल्या मनात सकारात्मकता निर्माण करतात, तर काही कथा स्वतःचे अवलोकन करण्यास भाग पाडतात. हलक्या फुलक्या कथा कधी भूतकाळात घेऊन जातात, तर कधी आठवणीत रमत नकळत हळवे बनवतात. खरे तर मनाचा थांगपत्ता लागणे कठीणच आणि त्यातही स्त्री मनाचा थांगपत्ता लागणे त्याहून अवघड. स्त्रीचे मन समजून घेणे खरंच अवघड आहे आणि म्हणूनच काही कथांमध्ये मी स्त्री मनाचे हळवे कोपरे उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. मामाचा गाव ही कथा वाचताना वाचक नकळत बालपणात फेरफटका मारून येतील, तर आत्मभान आणि फिटे अंधाराचे जाळे या कथा समस्त स्त्रीवर्गाला स्वत्वाची जाणीव करून देतील. भावाचे माहेरपण या कथेत भावाचे माहेरपण केल्याचे समाधान मिळवून खुश झालेल्या स्त्रीची आनंदी अवस्था मग अधोरेखित केली आहे. देवावरील अढळ श्रद्धा, प्राप्त परिस्थितीचा स्वीकार करण्याची तयारी या आणि अशा अनेक विषयांवर आधारित कथा आपल्याला या कथासंग्रहात वाचायला मिळतील आणि त्या तुम्हाला नक्कीच आवडतील अशी आशा आहे. त्यासाठी हा कथासंग्रह नक्की वाचा. कथासंग्रह हवा असल्यास 9011050073 या माझ्या फोन नंबरवर फोन अथवा मेसेज करू शकता.
कथासंग्रह वाचल्यानंतर तुमचा अभिप्राय नक्की कळवा. काही सूचना असल्यास जरूर सांगा. आपल्या सूचनांमुळे माझ्या लिखाणाला नक्कीच फायदा होईल आणि म्हणूनच तुमच्या सूचनांचे स्वागत आहे. धन्यवाद.